मित्रांनो, चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, चला आजची भयानक कथा सुरू करूया. भयकथा भाग 1, लाल साडी. गावाच्या बाहेरच्या जंगलात एक जुनी हवेली उभी होती. लोकांनी तिचं नाव भूताची हवेली ठेवले होते. या हवेलीच्या अंगणात एक प्राचीन अलमारी होती, जी उघडली की एक लाल साडी दाखवली जात होती. गावकऱ्यांच्या मते ह्या लाल साडीशी जुळलेला एक भयानक रहस्य होतं. हे सर्व 40 वर्षापूर्वी सुरू झालं होतं. एकदा गावातल्या धाडसी मुली प्रिया ह्या हवेलीची बातमी ऐकली. तिला हवेलीच्या भयानक गोष्टींचा शोध घ्यायचा ठरवलं. रात्रीच्या अंधारात ती हवेलीच्या दिशेने निघाली. हवेलीच्या आसपासच्या जंगलात प्रिया नेहमीच एक विचित्र आवाज ऐकायची, पण आज त्या आवाजांनी तिचं लक्ष वेधून घेतलं होतं. हवेलीच्या आत प्रवेश करताच तिला हवेलीच्या जर्जर भिंतीमध्ये एक भयानक शांततेचा अनुभव आला. तिचा हात अलमारीकडे जाताच ती थरथरली. अलमारी उघडली आणि त्यात ठेवलेली लाल साडी बाहेर पडली. साडीचा रंग रक्तासारखा लाल आणि पिळलेल्या वासाने भरलेला होता. आणि अचानक हवेलीच्या अंधारात एक भयानक ओरडून आवाज आला. एक कापडाने झाकलेली परछाई प्रियाकडे झपाटली. प्रिया धाडसाने म्हणाली, तुम्ही कोण? तुमचं रहस्य काय आहे? परछाईने धीमे पण कापरा आवाजात उत्तर दिलं, मी एक पुनर्जन्मी मृत व्यक्ती आहे. माझा हत्या करून मला या साडीमध्ये बंद करून ठेवण्यात आलं. माझ्या आत्म्याला शांती मिळाली नाही, कारण या साडीने माझ्या दुःखाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. प्रियाने त्या आत्म्याची कहाणी समजून घेतली आणि त्याच्या हत्या आणि साडीच्या पाठीमागील सत्याचा शोध घेतला. तिने त्या गावातले जुने कागदपत्रे आणि साक्षीदारांची माहिती मिळवली. ती स्पष्टपणे समजून घेतलं की त्या महिला जो एक निर्दोष आणि प्रेमळ स्त्री होती, तिच्या पतीच्या विरोधात केलेल्या कटापासून आत्मा दुःखी झाली होती. त्या पतीच्या खोट्या आरोपामुळे तिचा जीव गेला आणि त्यानंतर तिच्या आत्म्याला शांती मिळालेली नाही. प्रियाने सत्य समजून गावकऱ्यांना सच्चाई सांगितली. गावकऱ्यांनी प्रियाच्या मदतीने त्या पुराणाच्या भयानक सत्याला उघडकीस आणले. ह्या प्रकरणाने गावात एक सच्चाई प्रकट झाली आणि हवेलीला शांती मिळाली.
प्रियाने या धाडसाने आणि बुद्धीने त्या भयानक आत्म्याला शांतता दिली आणि गावाला त्या भयावह ऐतिहासिक सत्याचे अनुभव दिले. या घटनेने हे सिद्ध केले की सत्य आणि धाडसाचे संगम अशा भयानक गोष्टींचा अंत करू शकतो. भयकथा भाग 2, ती भयान रात्र. गावातील सगळे लोक एका सुंदर शांत रात्रीची कल्पना करीत होते. सूर्यास्त झाल्यावर गावात एक थंडगार शीतल वारा वाहत होता. आकाशात तारे चमकत होते आणि चंद्राचे कोमल प्रकाश गावावर पसरले होते. ह्या सुमधुर वातावरणात काही लोकांनी एका मोठ्या आगीसाठी तयारी केली होती. पण त्या रात्री काहीतरी विचित्र घडणार होते. गावाच्या कडेला एक भयानक वादळ आले. गरजणारा वारा, गडगडाट आणि असंख्य विजांच्या चमकाने रात्रीच्या अंधारात भयप्रेत वातावरण निर्माण केले. काही लोक घाबरून घरात लपले, तर काहींना बाहेरच्या आवाजांची गडबड अजूनच खोटी वाटली. गावात नवीनच आलेला रहिवासी अर्जुन, त्याला या वादळाच्या आवाजाच्या पलीकडे एक विचित्र आवाज ऐकू येत होता. तो आवाज त्याच्या हृदयात धडकी भरू देत होता आणि त्याच्या मनात एक भीतीचा ठसा निर्माण करीत होता. अर्जुनने आपल्या घरातून बाहेर जाऊन आवाजाचा स्रोत शोधण्याचा निर्णय घेतला. अर्जुन एका अनोट रस्त्यावर पोहोचला. तिथे त्याला एक जुने हसणारे घर दिसले. ते घर एका काळ्याकुट्ट जंगलात दडलेलं होतं आणि त्याच्या चारही बाजूने उधळलेली झाडे आणि वेली होती. अर्जुनने ते घर उघडले आणि त्याच्याच भयानक धडकेचा अनुभव घेतला. घरात लांब आणि अरुंद गल्लीमध्ये गडगडाट झाला आणि त्याच्या कानात भयानक आवाजांची ओरड आली. त्या रात्रीच्या अंधारात अर्जुनने त्या घरातच काही विचित्र गोष्टी पाहिल्या. त्याने पाहिलं की घराच्या भिंतीवर रक्ताचे चिन्हे उधळलेले होते आणि काही अज्ञात शक्तीची उपस्थिती त्याच्या सभोवताल होती. तो गडगडाट आणि अजीर्ण करत असलेल्या आवाजामुळे त्याचे हृदय धडधडायला लागले. अर्जुनने त्या घरात एक नवा रहस्य उलगडण्याचा निर्णय घेतला. त्याला त्याच्या हृदयातील घाबराट नको होता, त्यामुळे त्याने त्या घरात प्रवेश केला. त्याने एका गडगडाटाच्या आवाजाने बधीर झालेले लोकांच्या भयानक चेहऱ्यांचे चित्र पाहिले. त्या रात्री अर्जुनने घराच्या अंधारात एक दूरदर्शी ठराव केले. त्याने तो भयानक रहस्य शोधून काढला आणि एका हृदयस्पर्शी सत्याशी समोर आला. हे घर एक स्थान होते जिथे अनंत काळाचे अंधकारीय शक्तीचे अस्तित्व होते. अर्जुनने त्या रात्रीचा तपास करून तो नवा रहिवासी होण्यासाठी प्रयत्न केला. अर्जुनने आपल्या साहसाने गावाला अंधकारातून बाहेर काढले. तथापि त्या रात्रीच्या भीतीने सगळे लोक शोकसंतप्त होऊन त्या रात्रीचा विचार करत राहिले. त्याच रात्रीच्या अंधारात गावाने एक मोठा पाट घेऊन अंधकाराच्या शक्तीपासून बचाव केला. कथेनंतर अर्जुनने त्या भीतीच्या रात्रीची कहाणी लोकांना सांगितली आणि गावाला अंधाराच्या शक्तीवर विजय मिळवण्याचा आदर्श बनवला. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढच्या भयानक कथांची माहिती तुम्हाला मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमची सपोर्ट म्हणजेच आमच्या कथांची शक्ती आहे.